नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपल्या बागेमध्ये काय काय काढण्यासाठी येत आहे ते आपण पाहूया. सर्वात प्रथम या पपईच्या झाडाला ज्या पपया लागल्या आहेत त्यांना चांगला पाड लागलेला आहे, त्या काढून घेऊया. हे पपईचं उभयलिंगी झाड आहे, म्हणजेच या झाडाला नरफुलेसुद्धा आलेली होती आणि पपईची फळेसुद्धा या झाडाला लागलेली आहेत, म्हणून या झाडाला उभयलिंगी झाड असे म्हणतात. यापूर्वी या झाडाच्या 3-4 पपया मी काढलेल्या आहेत आणि आता आज या सर्व पपया मी काढून घेत आहे, कारण त्यांना चांगलाच पाड लागलेला आहे. एक एक करून सर्व फळे मी काढून घेणार आहे. झाडावरील फळांना पाड लागला आणि आपण त्यांना थोडं जरी काढण्याचा प्रयत्न केला तर ही फळे पटकन अगदी सहज आपल्या हातात येतात. अशा प्रकारे मी सर्व पपया काढून घेतलेल्या आहेत. किती वजनदार आहेत ही फळे. झाड रात्रंदिवस ओझं घेऊन कसं बरं उभारलं असेल. या ज्या पपया आहेत यांना मी कोणत्याही प्रकारचं खत वापरलेलं नाही, तर बागेतील पालापाचोळा झाडाच्या बुंद्याशी टाकते आणि घरी तयार केलेलं हे जीवामृत मी माझ्या बागेतील सर्व झाडांना घालते. याशिवाय घरचं जे किचन वेस्ट निघतं तेही मी असंच सर्व झाडांच्या मुळाशी टाकते आणि कुंड्यातील रोपांनाच फक्त मी कंपोस्ट खत देते. अशा प्रकारे मी आज पपया एवढ्या काढलेल्या आहेत. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.